दिवस झाले प्रलंबित होता प्रलंबित प्रश्न होता लोकांनी ते लक्ष्मण पंढुरंग जगताप वारंवार प्रयत्न केलेले होते आणि आज त्यांचं स्वप्न स्वप्न पुस्तक झालेली आहे साहेब केल्यानंतरचा अठरा महिन्याच्या काळामध्ये मी हा प्रश्न मार्गी लावलेला आहे मी आहे महेशदा आहे आम्ही लागोपाठ आमची निधी मांडली आणि त्याच्यामुळे हा प्रश्न सुटलेला आहे त्याच्यासाठी आम्हाला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि सर्व मंत्री महोदयांनी त्यासाठी आम्हाला पूर्ण सहकार्य केलेलं आहे आणि आज एकमताने हा ठराव पास झाला आणि साडेबारा टक्केचा परतावा आमच्या भूमिपुत्रांना हा परत भेटणारा आहे आणि त्यासाठी मी सगळ्या भूमिपुत्रांचं अभिनंदन करते आणि हा पिंपरी चिंचवडमध्ये हा जल्लोष साजरा होणार आहे असं मी सांगते या ठिकाणी नमूद करते धन्यवाद